शासकीय रुग्णालय येथे काम करणाऱ्या शिकाऊ डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांवर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठातांनी कारवाई केली आहे. कामात हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवत डॉक्टरसह अकरा कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यांचे एक दिवसाचे वेतन कपात करण्यात आले आहे. रुग्णांना चांगल्या सुविधा मिळण्यासाठी अधिष्ठाता संजीव ठाकूर यांनी ॲक्शन प्लॅन बनवला आहे. डॉक्टर ठाकूर हे रात्री अपरात्री हॉस्पिटलमधील O P D, I P D आणि वॉर्डात जाऊन रुग्णांशी संवाद साधत आहेत. तिथे थेट भेट घेऊन पाहणी करत आहेत. त्यांना चांगल्या सुविधा डॉक्टरांकडून पुरवल्या जात आहेत का याची पाहणी करत आहेत. खेड्यापाड्यातून येणाऱ्या रुग्णांसोबत असभ्य वर्तन करणाऱ्या डॉक्टरांवर यापुढे कारवाई करण्यात येणार आहे. डॉक्टर संजीव ठाकूर यांनी अचानक भेट देऊन ओपीडी आणि आयपीडीची पाहणी केल्यानंतर गैरवर्तन करताना आढळलेल्या डॉक्टरसह अकरा कर्मचाऱ्यांवर कारवाई करत त्यांचे एक दिवसाचे वेतन कपात करण्यात आले आहे. शासनाकडून सर्वसामान्यांना आरोग्य सेवा पुरवण्यासाठी शासकीय हॉस्पिटलची निर्मिती करण्यात आली आहे. या ठिकाणी विनामूल्य औषधोपचार असताना काही डॉक्टर रुग्णांना बाहेरून औषध आणण्यासाठी चिठ्ठी लिहून देत आहेत. अशा डॉक्टरांवर देखील कारवाई करण्यात येईल, अशी माहिती डॉक्टर संजीव ठाकूर यांनी यावेळी बोलताना दिली.
माझ्याकडे तक्रारी बऱ्याच दिवसापासून येत होत्या की सर्वप्रथम म्हणजे लोकांना प्रिस्क्रिप्शन बाहेर देतात ते पूर्णतः थांबवलेले. आम्हाला शासनाने जेवढे निधी मंजूर केला आहे आणि डी पी डीसून त्यामुळे सगळी औषधी खरेदी नियमाने झालेली आहे आणि रुग्णांना मोफत औषधं मिळत आहेत. दुसरं, सिनियर डॉक्टर बघत नाहीत, त्यामुळे मी बरेचसे केस पेपर चेक केले. ज्या ठिकाणी त्यांच्या नोट्स त्यांनी बघितले नव्हतं त्यांना कंपल्सरी केलं, त्यांना आज विनावेतन केलेलं आहे. नर्सेस लोकांनी नर्सिंग केअर चांगली केली नव्हती, त्या फार ॲरोगंट वागतात, त्यांना समज दिलेली आहे, बेडशीट बदलायला लावलेले आहे, नंतर रुग्णांना हॉस्पिटलचे कपडे द्यायला लावलेले आहे. त्यामुळे ते आणि ते माझ्यासमोर करतात, that is all recorded, आणि त्यांना पण विनावेतन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅज्युअलिटीमध्ये जे ज्युनियर रेसिडेंटवर ताण यायचा, प्रत्येक ठिकाणी जे आर वन जायचा, कॅज्युअलिटी जे आर वन जाईल, ट्रॉमामध्ये आहे जे आर वन जाईल, I C U J R one जाईल, सगळं जे आर वन करेल. तर मी जे आर लोकांना कॅज्युअलिटी ड्युटीमध्ये ऑफ केलेले, तिथे फक्त सिनियर डॉक्टर राहतील, म्हणजे M D M S qualified आहे, म्हणजे रुग्णांना गोल्डन पिरियडमध्ये वेळेवर क्वालिफाईड चांगल्या लोकांना, तज्ज्ञ लोकांना ट्रीटमेंट मिळेल, म्हणजे नक्कीच तो जीव वाचेल. कारण पहिल्या दोन तासामध्ये ट्रीटमेंट मिळाली पाहिजे आणि त्याला क्वालिफाईड लोकं म्हणजे सर्जरी, मेडिसिन, ऑर्थो आणि ॲनेस्थेटिस्ट, पोस्ट एम डी लोकं तिथे काम करतील. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे ॲम्ब्युलन्स दहा वेळा सांगून आज मी तीन डॉक्टरांची नेमणूक केलेली आहे. त्यांना सांगितलं की तुमचं काम आहे की कॅज्युअलिटीमधून वॉर्डात जायला तो ॲम्ब्युलन्समध्येच जाईल, त्याला बाय रोड शिफ्ट करणार नाही.